ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा गप्पा. रेल्वे प्रवासात आजूबाजूच्या सीट्सवर बसलेल्या तरुण प्रवाशांमध्ये विविध विषयांवरील गप्पांची मैफल रंगली आहे. त्यांच्या डोक्यात असलेल्या काही अभिनव संकल्पना जाहीरपणे बोलून दाखवण्याची त्यांच्यात स्पर्धाच जुंपली आहे जणू. प्रत्येक संकल्पना ही लाख मोलाची आहे, पण ते तरुण खरोखरच त्या संकल्पनांच्या आधारे काही नवनिर्मिती करू शकतील याची शक्यता फारच धूसर आहे. कारण त्या संकल्पनांच्या बीजांना अंकुर फुटण्या अगोदरच त्याची वाच्यता करून त्यांनी ते बीज जमिनीतून उखडून टाकलं आहे. कन्सेप्ट डेव्हलपमेंट हा क्रिएटिव्ह थिंकिंग या विषयाचा एक भाग आहे. एखाद्या नवसंकल्पनेच्या उत्पत्तीपासून त्या आधारे एखादी कलाकृती तयार होण्याचा प्रवास हा बीजापासून वृक्ष तयार होण्यासारखाच आहे. मानवी मेंदूचे दोन भाग आहेत, उजवा आणि डावा. डावा मेंदू हा तार्किक आणि विश्लेषक विचारांवर काम करतो, तर उजवा मेंदू कलात्मक संकल्पनांच्या उत्पत्तीचं केंद्र आहे. क्षणाक्षणाला मेंदूतून एकाहून एक अफाट अशा अभिनव संकल्पनांची उत्पत्ती होत असते, ज्याला आपण आयडिया किंवा कल्पना असं म्हणतो. प्रत्येकालाच प्रत्येक क्षणी काही ना काही वेगळं सुचत असतं, पण ते सुचणं हे बीजस्वरूपात असल्यामुळं अनेकांना त्याचं महत्त्व ओळखता येत नाही आणि तो विचार विचित्र असल्याचं मानून ते त्याकडं दुर्लक्ष करतात. काहींना मात्र सुचलेल्या कल्पनेचं महत्त्व लक्षात येतं, पण वेगळं काहीतरी सुचलं म्हणून लगेच आपण ग्रेट वगैरे होत नसतोच. कल्पनेचं बीज हे मनाच्या मातीत खोलवर रुजावं लागतं. त्यावर चिंतन मननाच्या संस्कारातून त्याचं मूळ घट्ट करावं लागतं. बीजाला अंकुर फुटल्यावरच पुढे त्याचा वृक्ष बनतो. नुसतं बीज काहीच कामाचं नसतं. मानसशास्त्राच्या सिद्धांतानुसार आपण जेव्हा एखादा विचार बोलून दाखवतो तेव्हा त्या विचारांची प्रत्यक्ष कृती केल्याचा भ्रम मनात निर्माण होतो आणि त्या विचारांचा निचरा होतो. जो गरजते है वो बरसते नहीं, अशा आशयाच्या अनेक म्हणी सर्व भाषांमध्ये असण्याचं कारण हेच आहे की बऱ्याचदा जो विचार बोलून दाखवला जातो तो प्रत्यक्ष कृतीत उतरतोच असं नाही.
मन कृतीचा फक्त विचार करतं, पण त्या विचारानं अंतर्मनात प्रवेश केल्याशिवाय प्रत्यक्ष कृती घडू शकत नाही. सुचलेल्या नवकल्पना, कन्सेप्ट, आयडिया हा काही गप्पांचा विषय नाही, तो गप्प राहण्याचा विषय आहे. त्यावर चर्चा न करता चिंतन आणि विचारमंथन करणं अपेक्षित आहे. आपल्या परिचयातील आयडियाबाज गप्पिष्ट लोकांचं निरीक्षण केल्यास त्यांनी प्रत्यक्षात काहीच केलेलं नाही हे लक्षात येईल. आपल्याला सुचलेल्या आयडिया इतरांना सांगण्याचे दुष्परिणाम म्हणजे आयडिया बोलून दाखवल्यामुळं त्यांचा निचरा होतो आणि आपल्या डोक्यातून तो विषय निघून जातो. त्यामुळं ती आयडिया कृतीत उतरत नाही. बऱ्याचदा आपल्याच आयडियावर इतर जण विचारमंथन करून ती कृतीत उतरवून त्याचं श्रेय घेतात. एखादा सिनेमा किंवा कलाकृती पाहताना अरे ही तर माझीच आयडिया होती किंवा माझी आयडिया ढापली बघ यांनी, असे उद्गार ज्यांच्या तोंडून येतात त्यांनीच पूर्वी कधीतरी त्या आयडियाचं बीज बेफिकीरपणे फेकून दिलेलं असू शकतं. कोणतीही नवी संकल्पना ही प्रथमदर्शनी विचित्र आणि तर्कविसंगतच वाटते. त्यामुळं ती इतरांना सांगून काहीच फायदा नसतो. उलट इतरांकडून त्याची खिल्ली उडवली जाते. म्हणूनच आपल्याला सुचलेल्या मौल्यवान संकल्पना इतरांना सांगण्याऐवजी त्यावर मनन करावं, तरच त्यातून उमललेल्या फुलांचा दरवळ सगळीकडे पसरू शकेल. <laughs> रेल्वे प्रवासातील त्या तरुणांपैकी एकाच्या टी शर्टवर एक छान वाक्य वाचायला मिळालंय, work hard in silence and let success make the noise.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.